नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे शेवळीची भाजी. तर ही भाजी जंगली भाजी आहे. तर ही भाजी जंगलातच मिळते, परंतु आपल्याकडे ही विकण्यासाठी सगळीकडे उपलब्ध असते. तर ही फळं आंबटपणा असतो या फळांना, तर ह्या भाजीबरोबरच ही फळंसुद्धा मिळतात. तर ही भाजी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे ही आतमध्ये असं दोन प्रकारचे त्या त्याला हे बघा असे कणीकणीत असे तुरे तसे असतात. तर हा खालचा पिवळ्या कलरचा तुरा असतो तो काढून टाकायचा आहे. आणि हा देठ सोलून घ्यायचा. तर अशा पद्धतीने पूर्ण बाजूनी गोलाकार हा देठ सोलून घेते. तर हा आता सोलून झालेला आहे. तर ही पानं असतात तर तीसुद्धा घ्यायची. तर त्यामधला फक्त तो पिवळा तुरा असतो तो काढून टाकायचा, बाकी सर्व भाजी आपल्याला घ्यायची आहे. तर आता अशी गोलाकार असते. तर हे असं पान काढून घ्यायचं. देठाचे पूर्ण शेरा असतात त्या काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने मी हे काढून घेते. हे बघा, हे असं हे काढून घ्यायचं, प्रत्येक भाजीचं हे काढून टाकायचं, कारण हे खाजवतं म्हणून हे काढून टाकतात. तर असं गोल असं फिरून ते काढून घ्यायचं आतून. ही भाजी आयुर्वेदिक आहे, त्यामुळे सर्वच या सीझनला ही भाजी खातात आणि वर्षातून एकदाच मिळते. तर ही भाजी पाऊस पडल्याबरोबर लगेचच निघते, त्यामुळे ही लगेचच विकायला सगळीकडे असते. तर त्या भाजीबरोबरच ही फळं असतात, तर ती फळंसुद्धा ते झाडसुद्धा जंगलातच असतं. तर ती लोकं ही फळंसुद्धा बरोबर ठेवतात. तर त्या भाजीबरोबर ही फळंसुद्धा देतात. तर ही फळं आंबट असतात आणि आंबट असल्याकारणानं त्या भाजीला खाजवत नाही म्हणून ही फळं घालतात. तर ही फळं नसली तर चिंच किंवा तुम्ही आंबोशी कोकम घालू शकता या भाजीमध्ये. तर आता ही भाजी अशी बारीक चिरून घ्यायची, गोलाकार अशी अशा पद्धतीने. बघा, अशा पद्धतीने मी ही बारीक बारीक अशी चिरून घेते.
तर ह्या आयुर्वेदिक भाज्या असतात, त्यामुळे ह्या वर्षातून एकदा एकदाच मिळतात, तर त्या खाव्यातच, आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. तर ह्यामध्ये भरपूर आजार दूर होतात, त्यामुळे ह्या भाज्या खायला हव्यात सगळ्यांनी. तरी बघा, तर ह्या भाज्या सगळीकडे उपलब्ध असतात, पण स सगळ्यांनाच माहिती नसतं कशा करायच्यात ते. तर त्यामुळे ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर आता मी भाजी चिरून घेतले पूर्ण. आता हे पाण्यामध्ये भिजत घातले. आता त्यासाठी लागणारं वाटण करून घ्यायचं आहे. तर मी गॅसवरच खोबरं भाजून घेते आणि कांदासुद्धा टेचून गॅसवर भाजून घेते, कारण त्यामुळे खूप टेस्ट येते वाटणाला आणि भाजीला तर खूपच छान टेस्ट येते. तर आता आपण ज्याप्रमाणे मटणाची भाजी करतो त्याप्रमाणे जर ही भाजी बनवली तर मटणाचीच टेस्ट येते. त्यामुळे जसं आपण मटणासाठी वाटण करतोय तसं वाटण यामध्ये घालायचं आहे. तर आता मी हे वाटण क करून घेते. तर हे बघा, हे मी वाटण करून घेतलं आहे. आता कुकरमध्ये करते, त्यामुळे मी कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये छान अशी शिजली जाते ही भाजी. तर आता कांदा घालून घेते तेलामध्ये. तर मी दोन मोठे कांदे कापून घातले त्याच्यामध्ये. तर आता ही मी आंबोशी फळं कमी होती म्हणून ही आंबोशी मी भिजत घातलेली होती. तर आंबोशी ऐवजी तुम्ही चिंचसुद्धा घालू शकता. तर आता कांदा आपला लालसर पडला आहे. आता त्यामध्ये वाटण घालून घ्यायचं. आता हे वाटण परतून घ्यायचं. वाटणाला तेल सुटलं की त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर आता बघा, वाटणाला असं तेल सुटलंय, त्यामध्ये मसाले घालूया. तर मी हळद घालते एक चमचा, दीड चमचा लाल तिखट घालते आणि गरम मसाला एक चमचा घालते. तर आता हे परतून घ्यायचं. आता या वाटणाला सुद्धा मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण ही भाजी पाण्यामध्ये घातलेली होती, तर ही बघा माती बुडाला लागते, म्हणजे जी ज्यामध्ये माती असेल तर ती निघून जाते, त्यामुळे पाण्यात घालून ठेवायची. आता ही भाजी पाण्यातून काढून यामध्ये घालायची आहे. ह्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, कारण या भाजीला नंतर पाणी वळतं.
तर आता ही परतून घ्यायचीच. तर ही भाजी जास्त शिजवायला वेळ लागत नाही. तर दहा मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये फळांचं आपण फळांची पेस्ट केलेली होती आणि आंबोशी ती घालून घेतोय. तर ही फळं आंबट असतात, त्यामुळे ही भाजी खाजवत नाही. तर कमी पडली तर थोडी चुरचुरते, त्यामुळे मी त्यामध्ये आंबोशी घालून घेतले. आता मीठ घालून घेते. तर अशा पद्धतीने जर भाजी बनवली तुम्ही तर छान अशी मटणासारखी टेस्ट येते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर ही भाजी आयुर्वेदिक असल्यामुळे वर्षातून एकदा तरी खायला हवी. आणि काही लोक तर ही भाजी वाळवून ठेवून वर्षभर खातात. तर चण्याच्या डाळीत किंवा मुगाच्या डाळीत ही बनवतात. तर आता ही भाजी आपली बघा दहा मिनटं मी मीडियम गॅसवर शिजवून घेतले. तर आता ही अशी जाडसर भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता ही भा भाजी आपण बाउलमध्ये काढून घेऊ. तर छान अशी ही आपली शेवळीची भाजी आयुर्वेदिक तयार आहे. तर तुम्ही तुम्हाला कशी वाटली ही आजची व्हिडिओ? आणि तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजेच मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.